श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. अनेकांचा असा प्रश्न असतो की ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या ग्रहांची विभागणी केलेली असते किंवा कॅटेगरायझेशन केलेलं असतं, त्यांचा सुद्धा काही अर्थ असतो का, त्यांचा फलितासाठी वापर करता येतो का? तर हा प्रश्न बऱ्याचदा वारंवार येतो. इवन तुम्ही बघाल तर युट्यूबच्या कमेंट्स खाली, फेसबुकच्या पोस्ट खाली सुद्धा असे काही काही जण प्रश्न विचारतात. म्हणून एक तुम्हाला एक त्रोटक उदाहरण त्याचं देतो. ओके, की आपल्याकडे ग्रहांची विभागणी ही वेगवेगळ्या प्रकारे केलेली आहे की पुरुष ग्रह, स्त्री ग्रह, नपुसक ग्रह किंवा जलदगती ग्रह, मंदगती ग्रह वगैरे वगैरे. या प्रत्येक गोष्टीचा ना काहीतरी रिलेव्हन्स आहे, काहीतरी सिग्निफिकन्स आहे की जिथे ग्रहांचं कारकत्व ओळखण्यासाठी किंवा फलितासाठी सुद्धा ह्या गोष्टींचा वापर तुम्हाला उत्कृष्ट प्रकारे करता येतो. पण तरी त्यातला एखादा मुद्दा आपण आज मुद्दामून असा घेऊ की जो काही जणांना कळायला अवघड जातो. त्याचा एक भाग आपण पाहूया की उदाहरणार्थ ग्रहांची विभागणी ही अशा दोन घटकांमध्ये केलेली आहे की ज्यातला एकाला म्हणतात अंतर्वर्ती ग्रह आणि दुसऱ्याला म्हणतात बहिर्वर्ती ग्रह. जर आपली सूर्यमाला तुम्ही पाहिली तर सूर्यमालेमध्ये लक्षात येईल की सूर्य आणि पृथ्वी याच्यामध्ये बुध आणि शुक्र आहेत आणि मंगळ, गुरु, शनी आणि पुढचे ग्रह हे पृथ्वीच्या बाहेर आहेत. त्यामुळे सूर्य आणि पृथ्वी यांच्या मध्ये फिरणारे ग्रह यांना म्हटलंय अंतर्वर्ती ग्रह, ज्याच्यामध्ये तुम्ही चंद्राचाही वापर केलात तर तसे चुकीचे नाहीत तुम्ही. सो सिम्प्लिफिकेशनसाठी आपण असं म्हणूया की बुध, शुक्र आणि त्याच्या जोडीने चंद्र हे झाले अंतर्वर्ती ग्रह आणि मंगळ, गुरु आणि पुढचे ग्रह हे झाले बहिर्वर्ती ग्रह. आता ह्या कॅटेगरायझ कॅटेगरायझेशनचे, विभागणीचे अनेक प्रकारे वापर करता येतात. त्यातला एक वापर आपण पाहूया, म्हणजे तुम्हाला मुद्दा उलगडेल. आता मी तुम्हाला म्हटलं की एखादी व्यक्ती म्हणजे काय ते सांगा, तर तुम्ही ते यथार्थपणे सांगू शकाल का? कारण कुठल्याही व्यक्तीला संपूर्णतः ओळखणं, यथार्थपणे ओळखणं हे अवघडच प्रकरण आहे. कारण व्यक्ती म्हणजे काय? तिचा देह, का ती जे लोकांपुढे व्यक्त होते ते व्यक्त होणे पण, का तिचा दृष्टिकोन, का तिची आंतरिक स्थिती, तिच्या धारणा की ज्या कालांतराने बदलतही जाऊ शकतात, नक्की काय? कॉम्प्लेक्स गणित आहे, बरोबर? पण ह्याचाही ढोबळमानाने दोन भागांमध्ये फरक करायचा झाला तर आपल्याला एक लक्षात येऊ शकतं की एक व्यक्तीची एक अंतर्गत बैठक असते की ज्यात व्यक्तीचं मन येतं, विचारांची एक ठेवण येते, तिच्या धारणा येतात, ओके, तिचे चित्त येतं, बरोबर? आत्मा वगैरे या गोष्टीकडे मी आता जात नाहीये, ओके, ते आपल्याला काही कळत नाही असं धरून चालू आपण. आणि दुसरी एक बाजू असते की जी बाह्य जगापुढे येत असते, की लोकांना ती अमुक वाटत असते, लोकांपुढे ती विशिष्ट प्रकारे स्वतःला पेश करत असते वगैरे वगैरे वगैरे, बरोबर? तुम्हाला ज्या वेळेला असा प्रश्न पाहायची पाळी येईल की व्यक्तीची आंतरिक स्थिती कशी आहे पाहू, व्यक्तीची वैचारिक मानसिक बैठक कशी आहे हे पाहूया, त्यावेळेला तुम्ही कुंडलीतले कुठले ग्रह विचारात घेता हो? एकतर सगळ्यात महत्वाचा म्हणजे चंद्र विचारात घेता, कारण त्याचा प्रभाव व्यक्तीच्या मनावर पडणार आहे, व्यक्तीच्या स्वभावावर पडणार आहे, व्यक्तीच्या आवडीनिवडींवर पडणार आहे. त्याच प्रकारे बुध विचारात घेता, कारण व्यक्तीची मानसिक आणि वैचारिक जडणघडण जी आहे ती बुध दाखवणार आहे. विचारांची एक विशिष्ट ठेवण जी आहे, विशिष्ट धाव जी आहे, विशिष्ट क्वालिटी जी आहे, विशिष्ट तीव्रता जी आहे विचारांची, ती बुध दाखवणार आहे, बरोबर? आणि त्याच प्रकारे व्यक्तीची भावनिक बैठक, ॲज नेचर व्यक्ती कशी आहे भावनिकरित्या, हे शुक्र दाखवणार आहे. आता गमतीचा भाग इथे आत्मिक पातळीवर रवीचा मी आता विचार करत नाहीये, कारण तो भाग थोडा वेगळा आहे. पण मुख्यतः जर आपल्याला तुम्हाला डिटरमाइन करायचं असेल की व्यक्ती म्हणून तिची आंतरिक स्थिती कशा स्वरूपाची आहे हे बघताना इतर ग्रह तर प्रभाव पाडणारच आहेत, मग गुरु असेल, मंगळ असेल, शनी असेल, पण मूळ ज्याकडे जायचंय तुम्हाला ते तीन ग्रह ठरणार आहेत, बुध, शुक्र आणि चंद्र. मग आता हेच बुध, शुक्र आणि चंद्र अंतर्वर्ती ग्रह मानलेले आहेत. अंतर्वर्ती, अंतरंग, आतली स्थिती, येतंय काहीतरी साधर्म्य तुमच्या लक्षात? त्यातला चंद्र होतो, अगदीच अंतःकरण कोशाचा विचार करायचा झाला तरी चंद्र म्हणजे मन आहे की जे भिरभिरतंय, ते एका ठिकाणी स्थिर नाहीये. आत्ता एखाद्या फळावर जाईल, मग एखाद्या मुलावर किंवा मुलीवर जाईल, मग ऑफिसमधल्या कामावर जाईल, मग ज्योतिषाच्या व्हिडिओवर जाईल, मग दुसरीकडेच कुठेतरी जाईल. ते सतत भरकटत राहणार आहे. हे जलदगती चंद्र दाखवतोय, जो सतत स्थित्यंतर करत असतो, परिवर्तन करत असतो.
जेव्हा केव्हा मन एखाद्या ठिकाणी जाईल तिथे काही काळ स्थिरावेल, त्या गोष्टीचा विचार करायला तिथे थांबेल, ते कार्य होतं चित्ताचं. म्हणून आवडीच्या विषयांवर मन बराच काळ रेंगाळतं, नावडीच्या विषयांपासून पटकन ते स्वतःला दूर काढायचा प्रयत्न करतं, रेंगाळणं त्याला आवडत नाही, रुचत नाही. हे चित्ताचं कार्य दाखवतो जलतत्वाचा चिकट शुक्र, राजसी शुक्र. आणि ह्या सगळ्याचं मन असो किंवा चित्त असो, त्यातून जे विचार उत्पन्न होतील, भावनेतनं जे विचार उत्पन्न होतील, ते विचार शब्दांमध्ये मांडणं, आर्टिक्युलेट करणं, विचारांवर प्रोसेसिंग करणं, हे जे कार्य होतं हे बुद्धी दर्शवणाऱ्या, विचार दर्शवणाऱ्या बुधाचं. म्हणजेच काय, तर मन, चित्त, बुद्धी हे प्रधान घटक जे व्यक्तिमत्वाचे जे असतात हे हे अंतर्वर्ती ग्रह दाखवतात. इव्हन बुधाकडे आध्यात्मिक स्वरूपाचा अहंकार पण बुधच दाखवतो, हा, पण त्या गोष्टीत आपण आता शिरायला नको. सांगायचा मुद्दा असा आहे की अंतर्वर्ती ग्रह व्यक्तीची आंतरिक स्थितीची बैठक दाखवू शकतात, त्याच्यावर मग इतर ग्रहांचा प्रभाव असेल तो भाग वेगळा, पण ही जी आंतरिक स्थितीची जी बैठक आहे त्यात प्रधान अनालिसिस जर ह्या ग्रहांचा करायला लागतो, मग तुमच्या लक्षात येईल की अंतर्वर्ती म्हणून जे काही कॅटेगरायझेशन त्याचं केलेलं आहे त्याचा वापर ह्या ग्रहांचं कारकत्वही ओळखण्यामध्ये आणि फलितामध्ये त्यांचे परिणाम कसे होतील कुंडली कुंडलीनुसार हेही ओळखण्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे ह्या सगळ्याचा. हेच बहिर्वर्ती ग्रहांना पण लागू शकतं की एकीकडे अग्नितत्वाचाच रवी आहे आणि अग्नितत्वाचाच मंगळ आहे, पण रवी हा सात्विक स्फुरण असल्यामुळे, तो अत्यंतिक शुद्ध स्वरूपाचं स्फुरण असल्यामुळे, बीज असल्यामुळे सगळ्याच, ज्या परमात्म्याचा अंश म्हणून तुमचा जो जीवात्मा आहे तो रवी दाखवतो, तिथे स्थूल देहाशी त्याचा निगडीत नाही येतो. पण ह्या जीवात्म्याला जे काही भोग उपभोग भोगायचे आहेत ते भोग उपभोग भोगण्यासाठी त्याला देह धरून यावं लागणार आहे. देह धरण्यासाठी त्याला तमोगुणाची मदत लागणार आहे, कारण नुसता सत्वगुण, अग्नित प्रधान सत्वगुण हा नुसता प्रकाश आहे जो सूर्य दाखवतोय, त्याला स्थूलता नाहीये. ही स्थूलता येण्यासाठी त्या प्रकाशावर एक प्रकारचं आवरण चढणं गरजेचं आहे. हे आवरण चढवणं हे तमोगुणाचं कार्य आहे. हे तमोगुणाचं कार्य होतं अग्नितत्वाचाच मंगळ या ग्रहाच्या माध्यमातून. म्हणून तो अग्नितत्वाच्या असल्यामुळे आपल्या देहामध्ये ती कार्य करण्याची शक्ती, ज्याला आपण म्हणतो कर्मशक्ती मंगळ दाखवतो, वेगळ्या भाषेत जे आपण म्हणतो, ही जी कर्मशक्ती जी आहे ही तमोगुणाच्या प्रधान असल्यामुळे जो जीवात्मा आहे तो देहाला धरून अस्तित्वात येतो, म्हणून तिथे तमोगुणी मंगळाचं कार्य आहे. म्हणूनच राशी चक्रातली जी पहिली रास आहे ती सुद्धा अग्नितत्वाची जरी असली की स्फुरण आहे तिथे, पण मुळात त्याला तमोगुणाचा आधार असल्याशिवाय ते देह स्वरूपात येणार नाहीये, म्हणून ती मंगळाच्या अग्नितत्वाची मेष रास होते, हे लक्षात घ्या. हा खूप खोलातला विषय आहे, ओके, खूप खोलातला विषय, पण फक्त एक तुम्हाला अंदाज यावा की अंतर्वर्ती, बहिर्वर्ती वगैरे वगैरे हे प्रकार किंवा इतर कुठल्याही प्रकारची ग्रहांची विभागणी आहे, राशींची विभागणी आहे, स्थानांची विभागणी आहे, इव्हन फॉर that matter नक्षत्रांची विभागणी आहे, अंशांची विभागणी आहे, या सगळ्याच्या मागे खूप खोलवर विचार शास्त्रकारांचा आहे आणि त्याच्याशी भारतीय तत्वज्ञान आणि भारतीय शास्त्र, अध्यात्मशास्त्र सुद्धा याचा खोलवर संबंध आहे. त्याचा एकत्रित अभ्यास जेव्हा असेल तेव्हा ज्योतिषाची पाळंमुळं उलगडली जाऊ शकतात, पण ह्या गोष्टी केवळ पाठांतर करण्यासाठी नाहीयेत. सो ज्यांनी कोणी हा प्रश्न विचारला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर हे की ह्या पद्धतीने आपल्या लक्षात आलेलं असेल की ग्रहांची विभागणी किंवा इतर घटकांची विभागणी ही का आणि कशा पद्धतीने लक्षात घ्यावी लागते. सो I hope या व्हिडिओमधनं तुम्हाला काही मिळालेलं असेल. अशा अनेक गोष्टी आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये की ज्या आपल्या तत्वज्ञान, अध्यात्मशास्त्र, इतर शास्त्र यांच्याशी निगडीत आहेत. तुम्हाला जर कधी वाटलं की बाबा एखाद्या गोष्टीवर मी उलगडा करावा, मला आवर्जून विचारा. जेव्हा केव्हा मला शक्य होईल त्यावेळेला मी त्याच्यावर नक्कीच करेन. सो आज हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you. तुम्हाला आवडत असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर इतरांशी शेअर करा. Thank you so much. Shriram.